कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेडमधील एलपी इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेज तसेच अगस्त्या इंटरनॅशनल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य आंतरशालेय विज्ञान प्रदर्शनाचे उत्साहामध्ये आयोजन करण्यात आले. सोसायटी जनरल सेक्युरिटी सर्व्हिसेसने यासाठी सहकार्य केले. या प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी विज्ञानावरती आधारित अनेक उत्कृष्ट, आकर्षक आणि कल्पक प्रतिकृती सादर केल्या. हवामान बदल, जलसंवर्धन, रोबोटिक्स, ऊर्जा निर्मिती आणि आरोग्य विज्ञानासारख्या विविध विषयांवरती मॉडेल्स पाहून उपस्थित थक्क झाले. अगस्त्या फाउंडेशननेही अनेक सुंदर वैज्ञानिक प्रतिकृती मांडल्या होत्या. या प्रदर्शनामुळे विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाची आवड, जिज्ञासा आणि सृजनशीलतेला मोठी चालना मिळाली. प्रशालेचे प्राचार्य श्री बाळासाहेब भगत यांच्या हस्ते रिबीन कापून या प्रदर्शनाचे उद्घाटन झाले. यावेळी पर्यवेक्षक श्री शिवाजी मानू चव्हाण यांच्यासह विज्ञान विभाग प्रमुख, शिक्षक आणि अगस्त्या फाउंडेशनचे सदस्य उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या कल्पकतेचे आणि अथक परिश्रमांचे प्रेक्षकांनी भरभरून कौतुक केले. संपूर्ण प्रदर्शनाला विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या यशस्वी आयोजनासाठी शिक्षक, अगस्त्या फाउंडेशनचे सदस्य आणि विद्यार्थ्यांनी मोलाचे योगदान दिले. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या विज्ञान कौशलतेला नवीन दिशा मिळाली असून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.